Welcome, Aaswad good टेस्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, तांदूळजाची भाजी. तुम्ही आतापर्यंत फक्त तांदूळजाची शेंगदाण्याचे कूट आणि कांदा घालून भाजी खाल्ली असाल, पण आज मी नवीन सिक्रेट टिप्स घेऊन आलेले आहे, ती म्हणजे मटकीची डाळ आणि स्वादमध्ये भरमसाठ वाढ. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. कुंदऱ्याची भाजी आहे, मार्केटमधून आणलेली आहे. आता आपल्याला ही उकलून अशा प्रकारे कट करायची आहे आणि अगदी आपल्याला पाहू शकता शेंडे शेंडे आपल्याला घ्यायचे आहेत कट करून. कवळी आहे, शक्यतो कवळी भाजी घ्यायची आहे. मी पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पूर्ण कवळी कवळी भाजी काढायची आहे आणि जी ही भाजीमध्ये ही घ्यायचं नाही आपल्याला, हे हे अशा प्रकारे काढून टाकायचं आहे आणि कोवळी कोवळी पानं घ्यायची आहेत, देठासहित मी घेतले आहेत. अशा प्रकारे आता मी पूर्ण भाजी निवडून घेते. पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण कोवळी कोवळी भाजी तोडून घेतलेली आहे. आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ अगदी धुवून घ्यायचे आहे, कारण मार्केटमध्ये डस्ट वगैरे असते आणि ते पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण धुवून घेतलेली आहे भाजी नळाखाली. भाजी धुवून घेतल्यानंतर आपल्याला खाली अशा प्रकारे पाळा करायला ठेवायचा आहे आणि पुरण चाळणीत आपल्याला नितकळायला ठेवायची आहे, जेणेकरून पूर्ण भाजीतलं पाणी नितकळलं जाईल आणि भाजी खुल्ली खुल्ली आपल्याला बनवता येईल. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला कंप्लीट 10 मिनटं ठेवायचं आहे. मटकीची डाळ आहे, ही 2 चमचे आपल्याला घेतली आहे भाजीसाठी. एक पेंडी तांदूळ कुंद्याच्या भाजीसाठी आपण 2 चमचे मटकीची डाळ घेतली आहे. ती आपल्याला भिजू घालायची आहे 10 मिनटं. भरपूर पाण्यात मी भिजू घालणार आहे. अशा प्रकारे भाजलेले शेंगदाणे, भरपूर असे शेंगदाणे घ्यायचे आहे, पण आपल्याला कूट मोठाडच करायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मोठाड शेंगदाणेच कूट काढून घ्यायचं आहे. मिरच्या आणि लसणाचं प्रमाण आपल्याला जास्त घालायचं आहे, लसणाने भाजीची टेस्ट अधिक वाढते. आता ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. गॅस सुरू केलेला आहे. मोठी पसरट तोंडाची कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण हे आपल्याला मीडियमच ठेवायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. जिरे, मोहरी घालायची नाही, फक्त आपल्याला जिरे ह्या भाजीत यूज करायचे आहे. बारीक चिरलेला छोटासा कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे.
हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. कांदा तांबूस झाल्यानंतर पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. प्रकारे 2 मिनिटं आपल्याला कलर चेंज होईपर्यंत सारण परतून घ्यायचं आहे. हळद अर्धा चमचा घालत आहे मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाहू शकता आपण हिरव्या मिरची पेस्ट करताना मीठ यूज केलेलं नव्हतं, त्यामुळे मी मीठ घातलेलं आहे थोडंसं जास्त. आता आपल्याला भाजी घालायची आहे. पाहू शकता आपल्या भाजीतलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला भाजी कढईत घालायची आहे. आणि आता आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. डाळीतलं पाणी मी काढून घेते. आता आपण घालून घ्यायची आहे. पहा किती भरपूर डाळ झालेली आहे आणि ह्या डाळीमुळे आपली भाजी खूपच टेस्टेड होते. तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की ही डाळ घातल्यानंतर भाजीची टेस्ट कशी झाली आहे. आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचे कूट आपण जे मोठे मोठे दळून घेतलेलं आहे शेंगदाण्याचे कूट ते घालायचं आहे. भरपूर घालायचं आहे आपल्याला. पाहू शकता मी भरपूर घातलेले, 5 ते 6 चमचे घातलेले आहे. आणि आता ही पूर्ण भाजी आपल्याला खालीवरी करून घ्यायची आहे. पहा किती सुंदर भाजी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. घातलेली आहे पूर्ण भाजी एकत्र केलेली आहे मी कंप्लीट. आता आपल्याला अशा कंडिशनमध्ये 5 मिनिटं भाजी वाफलायला शिजायला ठेवायची आहे. पाहू शकता 5 मिनिटं झाले आहेत. भाजीतलं पाणी पूर्ण सुकले गेलेलं आहे आणि भाजीचा खमंग असा वास दरवळत आहे. पहा पाणी पूर्ण सुकलेलं आहे. आपण करते वेळेस कढईत भाजी मावत नव्हती. आता पहा किती सुट्टी सुट्टी झाली आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता अशा प्रकारे आपली मस्त खमंग अशी भाजी झालेली आहे तांदूळजाची. ही भाजी तुम्ही फक्त बाजरीच्या भाकरीसोबत दुपारच्या वेळेस मस्त तुम्ही स्वाद घ्या आणि मला सांगा कमेंटमध्ये ही भाजी कशी झाली आहे. आणि तुम्हाला ह्या भाजीबद्दल आणखीन वेगळी काही माहिती असेल तर तेही मला सांगा. पहा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.